नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? होय होय होय, मला कल्पना आहे की ब्रिस्बेनची तिसरी टेस्ट मॅच लवकरच चालू होणार आहे आणि त्याचा प्रिव्ह्यू मी तुम्हाला सादर करावा म्हणून तुम्ही मला नक्की सांगणार, करणारच आहे, तो करणारच आहे. पण त्याच्या अगोदर एक विषय जो काही दिवस नाही काही वर्ष मी बोलायचा राहिलेलो होतो की म्हणलं अरे जाऊ दे, काय सांगणार, कशाला सांगणार, परंतु आता त्या विषयाविषयी परत एकदा चर्चा चालू झालेली आहे आणि गम म्हणजे लोकांनी अगदी भरभरून त्याच्याविषयी बोललेलं आहे, माझी आजी खेळाडूंना जाग आलेली आहे वगैरे वगैरे, म्हणून तो विषय बोलण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे आणि तो विषय आहे विनोद कांबळीचा. म्हणून अजिबात कुठेही जाऊ नका आणि बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Vinod आणि सचिनला मी त्यांनी इंटरनॅशनल डेब्यू रादर मुंबई संघाकरता डेब्यू करायच्या अगोदरपासनं पाहिलेलं आहे. पुण्यामध्ये जेव्हा आचरेकर सर त्यांचा संघ घेऊन आलेले होते सरावाचे किंवा मैत्रीचे सामने खेळायला, तेव्हापासनं या दोघांना मी पाहिलेलं आहे. आ हा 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 काय पोरं होती ही. नंतर यश मिळवलं म्हणून मी अजिबात म्हणत नाहीये, परंतु एक तेरा चौदा वर्षाची पोरं ही क्रिकेट खेळताना भांबावलेली असतात, ऑर्गनाईज नसतात, दडपणाचं ओझं त्यांना जाणवत असतं. या दोघांच्या बाबतीत ते दडपणाचं ओझं त्यांच्या चेहऱ्यावरती तेरा चौदा वर्षाचं असल्यापासून मला दिसलेलं नाहीये. आणि उलट त्यांच्या खेळण्याचं, त्यांच्या बॅटिंगचं दडपण हे समोरच्या संघाला आलेलं असायचं. मुंबईमध्ये त्यावेळेला मी काम करत होतो षटकार नावाच्या एका पाक्षिकासोबत. तुम्हाला षटकारचं नाव कदाचित यंग जनरेशनला माहिती असेल, नसेल माहीत नाही, परंतु जे थोडेसे चाळीशी पंचेचाळीशीच्या नंतरचे आहेत त्यांना षटकार माहिती आहे. कारण षटकार म्हणजे एक वादळ होतं. षटकार हे असं पाक्षिक होतं की जे क्रिकेटला वाहून घेतलेलं होतं. संदीप पाटील आमचे एडिटर होते आणि त्यावेळेला षटकार आला का, षटकार आला का असं लोक विचारायचे. आणि त्यावेळेला मुंबई क्रिकेटकडनं खेळायला लागलेल्या सचिन आणि विनोदचा गौतम राजाध्यक्ष आणि जगदीश माळींनी काढलेले फोटो आम्ही षटकारला छापलेले आहेत. काही वेळेला मला वाटायचं की मुंबईकर लोक स्वतःच्या प्लेअरचं कौतुक करतात, तशातला हा भाग आहे का? विनोद आणि सचिनचं एवढ्या लवकर पोस्टर छापणे एवढे ते महत्त्वाचे आहेत का? परंतु तो माझा अंदाज हा शतपटीने चुकीचा ठरला. त्याचं कारण असं आहे, या दोघांनी नंतर काही रंग जे दाखवलेत ते अफलातून होते. त्याच्यातला एक किस्साही मला आठवतो जो संजय मांजरेकरनी मला सांगितलेला होता की पाकिस्तानचा दौरा गाजून परत आलेला संजय मांजरेकर त्यावेळेला एका शालेय क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला गेलेला होता. आणि त्यावेळेला जर कुणी मोठा प्लेअर, मोठा म्हणजे इंडियन टीममधला प्लेअर दिसायचा, त्यावेळेला बाकीची लहान पोरं अगदी हरकून जायची, चेहऱ्यावरती त्यांना कृतकृत्यतेचे भाव असायचे. संजय मांजरेकर म्हणला, ज्यावेळेला विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकरनी माझ्याकडनं बक्षीस घेतलं तेव्हा शांतपणे हाताला हात मिळवला, डोळ्याला डोळा भिडवला आणि ते निघून गेले. सुरुवातीला मला वाटलं की अरे काय या पोरांना काही मान बी नाही केली, परंतु नंतर मला कळलं की या दोघांना जणू काय सुचवायचं होतं की संजय काही प्रॉब्लेम नाही, आत्ता मी तुझ्याकडनं बक्षीस घेतोय, अगदी काही वर्षांमध्येच आपण एकत्र भारतीय संघाकरता खेळणार. इतका कॉन्फिडन्स त्या दोघांकरता असायचा. सचिन आणि विनोदनी शालेय क्रिकेटमध्ये काय धुमाकूळ घातला, त्यांना संताजी धनाजी म्हणायचे. ह्या गोष्टी तुम्हाला आणि मला सगळ्यांना अगदी तोंडपाठ आहे. त्यांची सहाशेपेक्षा जास्त धावांची भागीदारी वगैरे, समोरच्या टीमची मला अक्षरशः की यायची की समोरच्या टीमनी किती वेळ बॉलिंग करायची. परंतु आचरेकर सरांनी असंख्य दर्जेदार खेळाडू घडवले, त्याच्यापैकी ही दोघं तर खरोखर रत्न होती, रत्न. सचिन आणि विनोदचं करिअर हे एका वेळेला चालू झालेलं आहे. सचिनचं थोडंसं अलीकडे पलीकडे झालेलं आहे, कारण सचिनला सुरुवातीला संधी लवकर मिळाली, त्याचं त्यांनी सोनं केलं. परंतु टेस्ट क्रिकेटच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर जेव्हा ते दोघं एकत्र खेळायला लागले तेव्हा विनोद हा सचिनच्या पुढे होता. त्यांनी दोन डबल सेंचुरीज ऑलरेडी केलेल्या होत्या. डावखुरा विनोद कांबळी जेव्हा कुठल्याही जागतिक बॉलरला कॉन्फिडेंटली खेळताना दिसायचा, खास करून एक दोन शॉट त्याचे फेवरेट होते की फास्ट बॉलर जेव्हा रपकन बॉल पा बॅकफुटला खेळायला टाकायचा तेव्हा बाकीचे प्लेयर बॅकफुटला यायचे, नुसते तटवायचे, त्याच्यात सुद्धा वे वेल प्लेड किंवा गुड डिफेन्स असं म्हणलं जायचं. विनोद असा मागे यायचा आणि फक्त शेवटच्या क्षणी बॉलला असा पंच करायचा, पंच करायचा नुसता. बॉलर फॉलो थ्रूमध्ये असा असायचा आणि त्याच्या शेजारनं त्याला अपेक्षा नसायची आणि बॉल घरंगळत जायला लागायचा, परंतु त्या पंचमध्ये इतका मोठा पंच असायचा की त्याला बॅकफुटेड पंचला सुद्धा बाउंड्री मिळायची. कारण लहान दिसणाऱ्या पोराला मिड ऑफ मिड ऑन ठेवण्याच्या ऐवजी कव्हर जरी लावलं तरी पुरे असं त्यांना वाटायचं आणि त्या कव्हर्सच्या डाव्या किंवा उजव्या बाजूनी तो बॉल सहजी काढायचा. ही गोष्ट विनोदची मी बऱ्याच वेळा पाहिलेली आहे, बॅटिंग त्याची एन्जॉय केलेली आहे. पण एक लक्षात घ्या गोष्ट की माणूस जेव्हा यशाच्या पायऱ्या चढत असतो त्याच्यावरनं त्याच्या व्यक्तिमत्वाचे पैलू मी पारखत नाही आणि जगही पारखत नाही. त्या व्यक्तिमत्वाचे पैलू किंवा कॅरेक्टर माणसाचं काय आहे हे केव्हा कळतं, ज्या वेळेला त्या खेळाडूला, त्या व्यक्तीला कुठल्याही क्षेत्रात असू देत, अपयशाची पहिल्यांदा कडू चव चाखायला लागते. चांगले जे लोक असतात, दर्जेदार लोक जे असतात, ती वाईट दिवसामध्ये सुद्धा ढोर मेहनत करतात, विचार बरोबर जागेवर ठेवतात आणि त्या अडचणीतनं बरोबर मार्ग काढतात आणि परत यशाचा मार्ग पकडतात. हा यशाचा मार्ग जास्तीत जास्त काळ टिकावा म्हणून कुठल्याही गोष्टी गृहीत धरत नाहीत, सातत्याने प्रयत्न करत राहतात. आपल्या खेळामध्ये किंवा आपल्या कलेमध्ये ते सातत्याने वृद्धी करत राहतात, बदल करत राहतात, त्याच्यासाठी मेहनत करतात, त्याला मी साधना असं म्हणतो. आणि मग अपयशाचा काळ मिनिमम ठेवण्यामध्ये त्यांना यश येऊ शकतं. या गोष्टी मला सचिनबद्दल बोलायला जास्त आवडलेल्या आहेत, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
विनोदची अडचण अशी झाली की ज्या वेळेला त्याला अपयशाचा चव चाखायला लागली त्याच्यातनं बाहेर येण्याचा मार्ग त्याला मिळाला नाही. कारण कालांतराने जेव्हा वय झालं तेव्हा आचरेकर सर हे वृद्धापकाळामुळे ग्राउंडवरती येणं थोडं कमी झालेलं होतं. विनोद कांबळी दोघांनाच घाबरायचा असं म्हणतात, एक सचिन तेंडुलकर आणि दुसरे रमाकांत आचरेकर. हे दोघंच विनोदला वठणीवर ठेवू शकायचे. या दोघांना कालांतराने विनोदपासनं दूर व्हायला लागलं. त्याचं कारण सरांचं वय झालं. सचिन सातत्याने भारतीय संघाबरोबर जगभर क्रिकेट खेळत फिरत होता. विनोदला जेव्हा पहिल्यांदा संघातनं काढलं गेलं आणि त्याच्यानंतर त्याला परत येण्यासाठी झगडावं लागलं. आणि विनोद कांबळीच्या खेळाबाबत कोणाला कधी शंका असायचं कारण नाही. दर्जेदार बॅट्समन, दर्जेदार स्पिन बॉलिंग असू देत, फास्ट बॉलिंग असू देत, टर्निंग ट्रॅक असू देत, पाटा विकेट असू देत, त्याला कुठल्याच विकेटवरती खेळताना त्रास व्हायचा नाही. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सुद्धा त्यांनी त्याची चमक दाखवलेली होती. फक्त गंमत अशी असते मित्रमैत्रिणींनो, देवानी दिलेली गुणवत्ता तुम्हाला घट्ट पकडून ठेवायला लागते, ती गृहीत धरून चालत नाही आणि त्याच्यावरती सारखं वर्क करायला लागतं, काम करत राहायला लागतं, स्वतःला रिइन्व्हेंट करायला लागतं, स्वतःतले गुणदोष शोधायला लागतात, ते स्वतःपाशी मान्य करायला लागतात आणि त्याच्यानंतर तयारीला लागायला लागतं. विनोद कांबळी या बाबतीत थोडासा नाही भरपूर कमी पडलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साथ संगत. याच्यामध्ये मी एक मुद्दा मांडतो, कुणीही माणूस कोणाच्याही संगतीने वरती किंवा खालती जातो याच्यावरती माझा विश्वास नाही. तुम्हाला दोन मित्र किंवा दोन मैत्रिणी असतात, एक म्हणत असते आपण जिमला जाऊ, फिटनेस करू, दुसरा मित्र म्हणत असतो किंवा मैत्रीण म्हणत असते खड्ड्यात जाऊ, आपण शॉपिंग मॉलला जाऊ किंवा आपण दारू प्यायला जाऊ. तुम्हाला हा चॉईस असतो की तुम्हाला जिममध्ये जाणाऱ्या किंवा अभ्यास करणाऱ्या किंवा देवळात जाणाऱ्या मित्राच्या बरोबर राहायचंय का तुम्हाला मॉलमध्ये जाणाऱ्या, तुम्हाला दारू पिणाऱ्या, विचित्र गोष्टी करणाऱ्या अशा मित्रमैत्रिणींच्या संगतीमध्ये राहायचंय. हा चॉईस तुमचा असतो. तुम्हाला कुणी बिघडवू शकत नाही, तुम्हाला कुणी सुधारू शकत नाही. पण तुम्ही जर का तुमच्यापेक्षा एक स्टेप बुद्धिमत्तेनी, पैशानी नाही म्हणत आहे मी, प्लीज लक्षात घ्या, बुद्धिमत्तेनी वैचारिकदृष्ट्या चांगले असलेल्या लोकांच्या मध्ये जर का तुम्ही राहिला तर तुमचे पाय जमिनीवर राहण्याकरता तुम्ही सातत्याने काही ना काहीतरी नवीन प्रयोग करण्यासाठी, तुम्ही मेहनत करण्यासाठी तुम्हाला ही चांगली कंपनी खूप उपयोगाला येते. विनोदला दुर्दैवाने ती कंपनी नव्हती, कारण तो अत्यंत साध्या कुटुंबातनं आलेला होता आणि दुसरीकडे त्यांनी चांगले मित्र टिकवले नाहीत आणि त्यांनी चांगले मित्र नंतरच्या काळात पकडले नाहीत.
हा दोष विनोद कांबळीचा आहे. आणि नंतरच्या काळामध्ये विनोद कांबळीच्या बेशिस्तीचे असंख्य उदाहरणं ही माझ्या डोळ्यासमोरनं तरळून गेली. ज्या वेळेला पहिलं I P L होतं त्यावेळेला मी I B N Lokmat बरोबर काम करत होतो. I B N लोकमतला काम करत असताना I P एलच्या वेळेला आम्ही त्याला गेस्ट म्हणून साईन केलेलं होतं आणि त्यावेळेला सुद्धा त्याच्या बेशिस्तीचे नमुने बघायला मिळाले. कारण बऱ्याचशा वेळेला ठरलेल्या वेळेला स्टुडिओत पोचणं हे त्याला शक्य झालं नाही आणि याला कुणालाही दोष त्याला देता येणार नाही, त्याला स्वतःलाच दोष द्यायला लागेल. एक लक्षात घ्या, क्रिकेटर म्हणून विनोद कांबळी दर्जेदार होता, त्याला कोचिंगचं असाइनमेंट मिळाली असती, पण त्याला या बेशिस्तीमुळेच ती मिळाली नाही. कॉमेंट्रीसाठी किंवा एक्सपर्ट म्हणून त्याला लोकांनी कडेवर घेतलं असतं आणि घेतलेलं होतं सुद्धा. मी असंख्य वेळेला त्याला टी व्ही चॅनल म्हणा किंवा मॅचचं प्रक्षेपण करणारी चॅनल म्हणा यांनी विनोदला एंगेज केलेलं होतं, पण तिथंही त्याला जो धोका दिला किंवा त्यांनी जो धोका दिला त्याला बेशिस्तच कारणीभूत होती. नंतरच्या काळामध्ये विनोदच्या या बेशिस्तीचे जे प्रकार होते ते खूप प्रमाणात वाढत गेले. मला अजित वाडेकर सरांची आज आठवण येते. अजित वाडेकर सर एकदा मला म्हणाले होते, सुनंदन तुला नाही का रे वाटत की देवानी विनोदला अक्कल न देऊन फार त्याच्यावरती उपकार केले? मी म्हणलो, सर तुम्ही असं का बोलतायत? अजित वाडेकरांचं विनोदवर प्रचंड प्रेम होतं हे लक्षात घ्या तुम्ही प्लीज. आणि त्याच्यानंतर त्यांनी पुढचं वाक्य मला म्हणले की जर त्याला अक्कल असती तर आपल्या आयुष्याची माती कशी केली आहे त्याला कळलं असतं. हे त्यांचं वाक्य होतं. विनोदच्या आत्ताच्या परिस्थितीला तो स्वतः एकमेव कारणीभूत आहे. आता लोक दरवेळेप्रमाणे बोलतात, सचिन काय करतो, हा का नाही मदत करत, तो काय नाही मदत करत. एक गोष्ट मला स्पष्टपणे सांगावीशी वाटते, सचिनला बाजूला ठेवा, कोणाला सगळ्यांना बाजूला ठेवा, तुम्ही त्याच माणसाला मदत करू शकता जो माणूस स्वतःला मदत करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. फॉर एक्झाम्पल, मला डायबेटीस आहे, मला अप्रतिम डॉक्टर एका मित्राने शोधून दिला, त्याची मला ट्रीटमेंट चालू झाली, त्या डॉक्टरनी मला शिस्त पाळण्याची एक आराखडा राखून दिला, त्याचबरोबर काय औषधं घ्यायची, काय जीवनशैली पाळायची याचा अगदी काटेकोरपणे योजनाबद्ध पद्धतीने आखून दिलं. याच्यानंतर डॉक्टरचा रोल संपतो. जर त्याच्याकडे मी अगदी हो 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 तुम्ही सांगता तसंच मी डॉक्टर करतो आणि घरी येऊन मी बचकभर दोन लाडू खाल्ले मोतीचुराचे, चालेल का? मग तुम्ही दोष डॉक्टरला देणार का की यांनी मला ट्रीट बरोबर केलं नाही? असं नसतं. तुम्ही पहिल्यांदा स्वतःला मदत करण्याची तुम्हाला तेवढी तरी बेसिक बुद्धिमत्ता पाहिजे तर जग तुम्हाला मदत करू शकतं. सचिनने विनोद कांबळीला दोन तीन वेळेला कोचिंगची असाइनमेंट दिली होती. मी तर म्हणेन माझ्या जे बघण्यात आलेलं आहे, स्पष्ट बघण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये आत्ताची गोष्ट नाही, पंच्याण्णव सालापासनं गेले तीस वर्ष सचिन हा विनोदला सुधारण्यासाठी त्याच्या परीनं प्रयत्न करत आलेला आहे. मधल्या काळामध्ये तो भारतीय क्रिकेट संघाचा आधारस्तंभ होता, त्यामुळे तो बिझी होता, त्याला विनोद बरोबर तेवढा संपर्क ठेवणं हे अशक्य होतं. परंतु सचिनचं गेलं बाजूला ठेवा, माझं म्हणणं काही त्याला अर्थ नाही, कारण विनोद स्वतःला मदत करण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता, म्हणून त्याची ही परिस्थिती झालेली आहे. लोकांना आता अगदी उमाळे येत आहेत की अरे विनोदचं किती वाईट झालं, गावस्करांना मदत त्याला करायची, कपिल देवांना मदत करायची, महान खेळाडू आहेत आणि त्यांच्या भावना चांगल्याच आहे, मी त्याचा आदरच करतो. परंतु मला प्रश्न विनोदला हा विचारायचा आहे की विनोद, तुला स्वतःला मदत करायची आहे का? क्रिकेटने तुला काय दिलेलं नाहीये रे, काय दिलेलं नाहीये? तुला मान मरातब दिलं, तुला पैसा दिला, बी सी सी आयनी तुला पेन्शन अजून दिलेलं आहे, तुला चांगल्या ठिकाणी घर मिळालेलं आहे चांगलं क्रिकेटर म्हणून, जे बाकीच्या लोकांना नाही मिळत. मुंबईच्या बांद्रा भागामध्ये लीलावती सारख्या चांगल्या हॉ-, हॉस्पिटलच्या बाजूला इतक्या छान ठिकाणी त्याला घर सुद्धा मिळालेलं आहे. म्हणजे क्रिकेटनी त्याला काही दिलं नाही का? सगळं काही दिलंय, पण ते पकडून ठेवण्याचं. म्हणून मला एका शब्दाचा प्रचंड राग आहे आणि तो शब्द म्हणजे टॅलेंटेड. टॅलेंट कोणाकडे नसतं? देवानी प्रत्येकाला एवढं किंवा एवढं टॅलेंट दिलेलं असतं, त्याचा उपयोग नसतो. तुम्ही त्या टॅलेंटचं काय करता, ते कसं जोपासता, शिस्तपूर्ण पद्धतीने ते कसं फुलवता, याला महत्त्व असतं हो. त्यामुळे कित्येक वेळेला काम असू देत, व्यवसाय असू देत, असाइनमेंट असू देत, भन्नाट टॅलेंटेड माणसापेक्षाही शिस्त पाळणाऱ्या माणसाला लोक प्रेफरन्स देतात. आत्ताच्या घडीला अजून एक उदाहरण मी तुम्हाला देतो. मुकुंद फणसळकर नावाचा दर्जेदार गायक आत्ताच देवाच्या घरी गेलेला आहे. त्याची कथा मी अगदी विनोद कांबळीच्या ढंगाने नेत नाही, परंतु त्या कथेमध्ये धागा हाच आहे. मुकुंद फणसळकर दिसायला सुंदर, अप्रतिम आवाज, अप्रतिम आवाज, आणि त्या काळामध्ये मुकुंद फणसळकरनी स्टेज आणि मैफिली दणाणून सोडलेल्या होत्या. नंतर काय झालं? एकच गोष्ट, आणि ते म्हणजे देवानी दिलेल्या गुणवत्तेची जोपासना मुकुंद फणसळकरनी शिस्त पाळून केली नाही. ही गोष्ट कुणी बोलत नाहीये. मला हे सांगताना अजिबात आनंद होत नाहीये. विनोदची गोष्ट बोलताना, मुकुंद फणसळकरचं उदाहरण देताना मला आनंद होत नाहीये, परंतु हे सांगण्याची गरज अशा करता आहे की जे कलाकार शिस्त पाळतायत ते आज कुठल्या परिस्थितीत आहे आणि मुकुंद फणसळकर देवाकडे आहे. कदाचित त्याचे मित्र, त्याचे घरचे माझ्यावरती रागवतील, पण मला हे सांगणं भाग आहे. त्याचं कारण समाजामध्ये तेंडुलकर आणि लता मंगेशकर कमी आहेत, समाजामध्ये विनोद कांबळी, मुकुंद फणसळकरच जास्त आहेत. ज्यांच्याकडे गुणवत्ता होती किंवा आहे त्यांनी त्याची जोपासना केलेली नाहीये. म्हणून हा विषय मला पोटतिडकीने मांडावासा वाटला. माझे मुद्दे कदाचित तुम्हाला पटतील, कदाचित पटणार नाही. तुमचे मुद्दे तुम्ही जरूर पाळा. आणि एक हात जोडून विनंती करतो, टॅलेंटेड शब्द जपून वापरा. प्रत्येकाने आरशात बघा, देवानी आपल्याला काय टॅलेंट दिलंय याचा विचार करा. ती गोष्ट जपण्यासाठी, जोपासण्यासाठी, वृद्धिंगत करण्यासाठी आपण काय केलंय याचा विचार करा. लोकांकडे बोट दाखवण्यापेक्षा आपण कुठं कमी पडलो हे मन मोकळेपणाने कबूल करा. तर मला वाटतं यशाचा मार्ग हा कोणालाही शोधता येतो. ते यश लता मंगेशकर किंवा सचिन तेंडुलकर एवढं मिळणार नाही, परंतु भरभरून यश तुम्ही जर का प्रा प्रार्थना केली, साधना केली, मेहनत केली, रियाज केला, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला मिळल्या वाचून राहत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. तुमचं मत काय मला जरूर कळवा आणि त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.